नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, फोंडाघाट एज्युकेशन सोसायटी फोंडाघाट संचलित New English School and Junior College, Phondaghat, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. आज आमच्या प्रशालेमध्ये बालचित्रकला स्पर्धा आहे. तर तुम्हाला संपूर्ण स्पर्धक आणि स्पर्धकाने काढलेले सर्व चित्र ते तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो, आमचे हे कला शिक्षक सर्वांचेच आवडते असे आमचे कला शिक्षक श्री गांगुडे सर अतिशय सुंदर आणि दर्जेदार चित्र काढतात. तुम्हाला फेसबुक, यूट्यूबला सुद्धा त्यांचं चॅनल आहे, त्यावरती सुद्धा छोटे छोटे ब्लॉग त्यांनी केलेले आहेत, तेही तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूया. तर सर, आज आपल्या शाळेमध्ये ही बालचित्रकला स्पर्धा जी चालू आहे, तर या स्पर्धेचं आयोजन आणि नियोजन कसं आहे आम्हाला जरा थोडक्यात सांगा.
ही स्पर्धा आम्ही महाराष्ट्र राज्य कला मुंबई यांच्या अंतर्गत आम्ही घेतो आहे आणि साधारण आम्ही या परीक्षेला सालाबादप्रमाणे सत्तर ते ऐंशी विद्यार्थी आसपास बसलेले आहेत.
Thank you. तर हे पहा मित्रांनो, स्पर्धेसाठी मुलांनी अतिशय आवडीने छान छान चित्र काढलेले आहेत. तर हे सर्व चित्रच तुम्हाला मी दाखवतो सुरुवातीपासून शेवटपर्यंत. तर हे पहा, हे सर्व आमचे शाळेतील हे सर्व स्पर्धक आहेत. साधारणतः सत्तर ते ऐंशी स्पर्धक आहेत. तर तुम्हाला प्रत्येकाचे चित्र मी जवळून सुद्धा दाखवतो आणि त्यांच्याशी, विद्यार्थ्यांशी थोडा संवाद करतो. तर हे पहा, आमच्या ह्या नववीच्या दोन विद्यार्थिनी अतिशय हुशार विद्यार्थिनी आहेत. तर ही पूजा, तर तुम्हाला संपूर्ण तिचं चित्र दाखवतो बघा. हे पहा, हे पूजाने चित्र काढलेलं आहे. तर पूजा, किती वेळात हे चित्र काढलंस तू?
एक तास.
अर्धा तास. अरे वा, खूप छान चित्र काढलंस. म्हणजे तुला चित्र काढणं आणि कविता करणं सुद्धा आवडतं.
हो.
तर ही सुद्धा आमची नववीची विद्यार्थिनी अस्मिता हिने काढलेलं हे चित्र पहा, अतिशय सुंदर चित्र काढलेलं आहे. किती वेळ लागला साधारणतः चित्र काढण्यासाठी? एक तास गेला. ओके, ठीक आहे. हे पहा, पुढील विद्यार्थिनीने काढलेलं चित्र. त्यानंतर हे पहा, हे पुढील चित्रसुद्धा कादंबरी तायशेटे हे विद्यार्थिनी आहे, इयत्ता नववीची विद्यार्थिनी आहे. अतिशय सुंदर चित्र काढलेलं आहे. तर कादंबरी, तुला चित्रकला हा विषय खूप आवडतो. किती वेळ गेला आहे चित्र काढण्यासाठी?
एक तास लागला.
ठीक आहे, परत कलर काम केल्याच्या नंतर परत मी येतो. पहा, पुढील विद्यार्थ्यांनी आमचं स्वच्छता अभियानचं चित्र काढलेलं आहे आणि आणि काम चालूच आहे.
हे पहा, स्वच्छ भारत सुंदर भारत स्वच्छता अभियानवरती आहे चित्र आहे. हे पण पहा, स्वच्छता अभियानावरतीच आहे आणि हे देखील स्वच्छता अभियानावरतीच आहे. तर हे सुद्धा चित्र स्वच्छता अभियानबद्दल आहे. तर हे आमच्या या आवडत्या विद्यार्थ्याने काढलेलं आहे. तर कसं वाटतं बाळा तुला चित्रकला स्पर्धा आज चालू आहे,
भारी म्हणजे स सगळे चित्रकार चित्र काढत आहे आणि मी सुद्धा चित्र काढत आहे.
मजा वाटते?
हा.
त्यानंतर हा पहा दुसरा विद्यार्थी, याने सुद्धा छान चित्र काढलेलं आहे. तर मित्रांनो हा बघा अथर्व वर्धम विद्यार्थी आहे, इयत्ता आठवीमध्ये नवीन विद्यार्थी आहे. अतिशय छान चित्र काढतो. त्याने माझं सुद्धा चित्र काढलं होतं आणि तो खूप छान चित्र काढतो. तर तुला चित्रकलेची आवड कधीपासून आहे?
लहानपणीपासून.
लहानपणीपासूनच आहे. मग तू पुढे जाऊन काय तुझं स्पेशल याच्यामध्येच करिअर करणार की?
हो, ह्याच्यामध्ये.
ओके. हे पण पहा स्वच्छता अभियानचं चित्र. हे देखील स्वच्छता अभियानचं चित्र आहे. हे पहा, ह्या विद्यार्थ्याने सुद्धा छान चित्र काढलंय. झाडू आहे तो, पण ते बॅट सारखंच काढलंय त्याने. तर पाहूया पुढे काय बदल करतोय तो. हे पण स्वच्छता अभियानचंच आहे. हे देखील स्वच्छता अभियानचं चित्र आहे. खूप छान चित्र काढलेलं आहे. स्वच्छता अभियानचं चित्र पहा, नातू विद्यार्थ्याने काढलेलं आहे. हे देखील स्वच्छता अभियानचं चित्र आहे, बरोबर. तर हे पहा, या मुलीने सुद्धा खूप छान चित्र काढलेलं आहे स्वच्छता अभियान. स्वच्छता अभियानचं चित्र. आता कलर काम कधी करणार बाई? दोघे
वेदांगी आणि नयन.
हे पहा किती छान चित्र काढलेलं आहे. स्वच्छता अभियानच ना विषय. पहा वेंगुर्लेकर विद्यार्थिनी आहे, तिच्या बहिणी सुद्धा असंच ऍक्टिव्ह होत्या आणि ही सुद्धा तशीच आहे. स्वच्छता अभियान. तर हे पहा मित्रांनो दहीहंडी. आता दहीहंडी सुद्धा जवळ आलेली आहे दोन दिवसातच.
हे पहा स्वच्छता अभियानचे चित्र. काही मुलांचे चित्र रंग देऊन सुद्धा झालेले आहेत आणि काही मुलं आणखीन चित्रच काढत आहेत.
Swachh Bharat.